मित्रांनो, आज आपण राज्याच्या राजकारणात काही दिवसांनी भूकंप होणार अशी एक महत्त्वाची बातमी यामध्ये आपण चर्चा करूया. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं पक्ष गेला चिन्ह गेलं. एकनाथ शिंदे यांच्या हातात पक्षचिन्ह असताना त्यांनी विधानसभेवर अनेक आमदार निवडून दिले. उद्धव ठाकरेंची सत्तासुद्धा नाही, परंतु तरीही ठाकरे या नावाचा धसका देवेंद्र फडणवीस शिंदे यांनी तर घेतलाच. दिल्लीतूनही अमित शहा यांच्या स्वप्नात ठाकरे येतात का असा प्रश्नच आज अमित शहा यांच्या या सभेवरून निर्माण झालेला आहे. नेमकं काय झालंय त्यामध्येच राज उद्धव हे जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणातच काय देशाच्या राजकारणात सुद्धा शहा मोदी यांना धोका संभवू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज ठाकरे यांचं वक्तृत्व, उद्धव ठाकरे यांची पक्ष संघटना आणि त्यांचे शिवसैनिक यांचा जर मिलाप झाला तर अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागू शकतो. नेमकं काय झालंय ते सविस्तर आपण बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अमित शहा हे राज्यात आले. नांदेड येथे सभेत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आणि सांगितलं की बाळासाहेब असते तर नरेंद्र मोदींचं कौतुक केलं असतं, परंतु त्यामागे त्यांचा एक महत्त्वाचा असं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊ नयेत. राज ठाकरे यांना जर उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळं ठेवलं तर दोन्ही ठाकरेंमध्ये विभाजन होऊन त्याचा फायदा भाजपाला, शिंदेंना मुंबई महानगरपालिकेत म्हणजेच महाराष्ट्रातसुद्धा होईल. त्यामुळे ज्या ज्यावेळी उद्धव ठाकरेंवर टीका करतात परंतु राज ठाकरे यांच्यावर केली नाही, परंतु दोन्ही ठाकरे हे एकत्र येणार अशी महत्त्वाची अंतर्गत माहिती आलेली असून मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या काही दिवस अगोदर दोन्ही ठाकरे हे एकत्र येऊन राज्यावरचं जे दोघांचं संकट आहे म्हणजेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा तसेच फडणवीस यांनी जे राजकारण गेल्या दोन ते तीन वर्षात केलं आहे त्याचं उत्तर म्हणून लवकरच दोघांची युती होणार आहे आणि त्यांच्या युतीने एकनाथ शिंदे सध्या टेन्शनमध्ये आलेले दिसत आहेत. तसेच देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा दिल्लीहून आदेश आले आहेत की दोन्ही बंधूंना एकत्र येऊ देऊ नये. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न करून सुद्धा दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येण्याच्या चर्चा अंतर्गत चालू आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा दिल्लीत अमित शहा यांनी पुन्हा एकदा भेट नाकारलेली दिसत आहे.
त्यामुळे राज्याच्या राजकारणात काही दिवसातच मातोश्रीवर दोन्ही ठाकरे हे एकत्र दिसल्यानंतर शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सैनिक हा आनंदित होऊन मराठी माणसाची जी मुंबईची सर्वात महत्त्वाची निवडणूक आहे ती मराठी माणसाच्याच हातात राहावी असं मराठी माणसाचं स्वप्न आहे आणि ते लवकरच पूर्ण होईल असं दिसतं. त्यामुळेच दोन्ही बंधूंनी एकत्र यावं का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मुंबईवर भगवा फडकवावा का? तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.